आज आपण गिरनार पर्वत चढणार आहोत. दहा हजार पायऱ्या. हे भवनाथ मंदिर, तेव्हा आपल्याला अशा काठ्या लागतात. शंकर महाराजांना.
त्यांना सिगरेट म्हणजे आवडती.
अजून आठ हजार चारशे स्टेप आमच्या बाकी आहेत. तर इथून आता आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास तरी लागतील दर्शनाला. अंबा माता मंदिर, गुरु गोरक्षनाथ शिखर येते. श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, फायनली आम्ही दत्तगुरु. जय गिरनारी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आपण मुंबई ते गिरनार असा ट्रेननी प्रवास केला, खूप छान प्रवास झाला. आणि जर का तुम्हाला गिरनारला यायचं असेल तर माझा गिर मुंबई ते गिरनार हा प्रवास तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचे दर्शन घ्यायला जाणार आहोत. आज आपण गिरनार पर्वत चढणार आहोत. दहा हजार पायऱ्या चढून जाऊन आपण दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेणार आहोत. बघूया आता दर्शन आपलं कसं होतं आणि आपण दहा हजार पायऱ्या किती वेळात पोचतो. आम्ही हळूहळू थांबत थांबत जाणार आहे. माझ्याबरोबर माझी बहीण पण असणार आहे, माझे भाऊजी आहेत, परत माझे दोन मित्र आहेत, ते पण असणार आहेत माझ्याबरोबर. त्यांची मी नंतर तुम्हाला पुढे ओळख करून देईन. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेऊया. जय गिरनारी. तो आपला प्रेरणाधाम आश्रम आहे, त्याचा नंबर मी नंतर सांगतो तुम्हाला. आता तिथे निखिल, नीता, रियांश, मनोज आणि ते जोशी म्हणून आहेत, ते यावर्षी पहिलं वर्ष आहे त्यांचं. जय गिरनारी, जय गिरनारी. सुरुवात करूया आपण आता परिक्रमेला. सुरुवात करायच्या अगोदर इथे शंकर भगवान यांचं मंदिर आहे भवनाथ म्हणून, तिथे प्रार्थना करायची आणि नंतर दत्तशिखर चढायला सुरुवात करायची. आणि परिक्रमेला पण सुरुवात करायची असेल तर तिथे पहिला नमस्कार करायचा भवनाथ मंदिरच्या इथे, आणि तिथून मग परत परिक्रमेला सुरुवात करायची. ते तुम्हाला पुढे पाहायला मिळेल. आज तारीख आहे एक नोव्हेंबर आणि आजपासून परिक्रमाला सुरुवात होणार होती, पण आता पावसामुळे ती परिक्रमा बंद ठेवली. पण आज कळलं की परिक्रमा उद्यापासून सुरू करणार आहे सकाळी पहाटे चार वाजता. तर बघू, सोडलं तर आपण नक्कीच करू. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरु महाराजांचं दहा हजार पायऱ्या चढून दर्शन घेणार आहोत. आता आमच्याबरोबर रियांश पण आहे, हा पण चढणार आहे. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतो आणि आपण एक्झॅक्ट पहिल्या पायरीपासून किती वाजता सुरुवात करतो ते तुम्हाला पुढे मी सांगतो. जय गिरनारी. हे भवनाथ मंदिर, भगवान शंकर आणि माता पार्वती तेव्हा इकडे आलेले, तेव्हा इथे त्यांचं माता पार्वतीचं वस्त्र या ठिकाणी पडलेलं, तेव्हा इथे हे भवनाथ मंदिर बांधले त्या ठिकाणी. नमस्कार करू आणि सुरुवात करू. जय गिरनारी. इथून बघा व्ह्यू किती जबरदस्त दिसतो आणि पाठीमागे दिसतोय तो गिरनार पर्वत. आणि इकडे साईडला बघा हा रोपवे, जे खांब दिसतात ना तो रोपवे आहे. आता कॅमेरा दिसतो की नाही माहिती नाही, बघा इथपर्यंत जातोय आणि वरती पूर्ण ढगात जातोय रोपवे. ते बघा लिफ्ट आता ही बघा, ही पण वरती ढगात जाईल. बाकी व्ह्यू बघा कशी मस्त दिसतोय. महादेवांचं मंदिर, भवनाथ मंदिर.
जय गिरनार. हे बघा, आपण पहिल्या पायरीच्या इथे चालत जातो ना तेव्हा आपण इथे राईटला जायचं आणि हे लेफ्ट साईडला दिसतंय तो रोपवेसाठी आपण इथे लेफ्ट साईडला जातो. आता इथे पाऊस पडलाय म्हणून चिखल झालाय सगळा तसा, हे बघा. पण आता सकाळपासून आज पाऊस नाहीये. आज तारीख आहे एक. हे बघा, इथून तुम्ही असं इथे रोपवेला जाऊ शकता आणि इथे या साईडला पहिली पायरी, तर आपण आता या साईडला जाणार. ठीक आहे, बघा रोपवे दिसतोय, तो बघा रोपवे. पण आपण आता पायऱ्यांनी जाणार आहे. नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या. चलो इकडे जायचं, इकडे रोपवे. जय गिरनारी. हे बघा, आपण वरती गिरनार पर्वत चढायला घेतो ना पायऱ्या, तेव्हा आपल्याला अशा काठ्या लागतात. त्या काठ्यांचा आधार घेऊन आपण चढायचं, त्यामुळे एवढा थोडासा रिलॅक्स मिळतं, काठ्यांचा आधार मिळतो. आता काठी कितीला घेतली? कितीला आहे काठी?
पन्नास रुपये, तीस रुपये डिपॉझिट, आल्यावर तीस रुपये रिटर्न भेट.
वीस रुपये भाडं घेणार. अच्छा, म्हणजे पन्नास रुपये घेतात, तीस रुपये डिपॉझिट आणि वीस रुपये याचा चार्ज वापरायचा. चला आता सगळ्यांनी इथे काठ्या घेतलेल्या आहेत आपापल्या.
नामस्मरण करूया.
मी काय घेतली नाही, आपलं पाय दुखायला लागलं की यांच्यातली एक घ्यायची, चालायचं. ते बघा समोर दिसतंय, पहिली पायरी आली आपली गुरु शिखराची. तिथे नतमस्तक व्हायचं, पाय पडायचं आणि सुरुवात करायची. आणि हे जे दिसतंय ते परिक्रमेमधून आपण इथून बाहेर येतो, म्हणजे हा एक्झिट आहे परिक्रमेचा. आता परिक्रमा चालू होणार आहे की नाही माहिती नाही, ते आपल्याला आज संध्याकाळी कळेल. तरी पण ते बोर्ड लावतायत परिक्रमा बंद आहे म्हणून. ठीक आहे, बघूया आता आपण इथून आता वरती चढायला सुरुवात करूया. जय गिरनारी. इथे चेकिंग आहे, प्लास्टिक आपल्याला अलाउड नाही. चला आता दत्तगुरु महाराज गुरु शिखराची पहिली पायरी इथे आलेली आहे. चला इथे पवनपुत्रांना नमस्कार करायचा, त्यांना नमस्कार करून आपण सुरुवात करायची. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. चला आपण आता दत्त शिखर चढायला सुरुवात केली आहे आणि आता वाजलेत बरोबर दहा वाजून दहा मिनिटं झाली आहे. तर आता आपलं दर्शन किती वाजता होतं ते आता समजेल. चलो आता तुम्ही फर्स्ट टाइम येत असाल चढायला, म्हणजे गिरनार पर्वत पायऱ्या चढत असणार ना, ते बघा आता या समोरच्या काकांनी बघा या बॉटलमध्ये ग्लुकॉन डी मिक्स करून आणले. ते आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये, पण असं समोर दिसतंय की त्या त्यांनी पाण्यामध्ये ग्लुकॉन डी मिक्स केलंय. तर एनर्जीसाठी तुम्ही असं करू शकता, पाण्याच्या बाटलीमध्ये ग्लुकॉन डी वगैरे टाकून आणा. आणि पायऱ्या चालताना आहे ना, अंबामाता मंदिर आहे ना, म्हणजे पाच हजार, पहिल्या पाच हजार पायऱ्याच थोड्या टफ आहेत आणि नंतर ज्या अंबामातापासून ते दत्त शिखरपर्यंत ज्या पाच हजार पायऱ्या आहेत ना, त्या एवढ्या काय वाटत नाही. पण या स्टार्टिंगच्या ज्या पहिल्या पाय पहिल्या पाच हजार पायऱ्या आहेत ना, म्हणजे आपल्या थोडी दमछाक होते, थोडी म्हणजे भरपूरच दमछाक होते. आणि नंतरच्या पाच हजार पायऱ्या आहेत ना पुढे, तर ठीक आहेत, इझी आहेत, तेवढं काय वाटत नाही. त्या कसा खाली उतर चढ उतर चढ अशा आहेत ना. आणि या स्टार्टिंगच्या पहिल्या पाच हजार पायऱ्या प्रॉपर चढणच आहे, त्यामुळे आपल्याला जास्त दम लागतो. आता मी बोलतोय, बोलताना पण दम लागतो. ठीक आहे, चला आता बाकीचे येत आहेत. हे बघा, असं आलो आपण. आता इथून आपल्याला वरती जायचं. आणि ते बघा धुकं डोळ्यांनी बघायला एवढं सुंदर वाटतं ना, खूप सुंदर वाटतं निसर्ग पावसात. नाही तर या टायमाला गेल्या वर्षी आम्हाला एवढं ऊन लागत होतं ना, एवढं ऊन लागत होतं ना, बापरे काय विचारूच नका. आणि यावर्षी मस्त पावसाळा आहे. वा, चला जय गिरनारी. हे आपल्या इथे फॅमिली मेंबर भेटले. कुठून आले तुम्ही? मुंबईवरून. आता फर्स्ट टाइम आहे की?
परिक्रमेची पहिली वेळ आहे ते पण अ, किरण यांचा व्हिडिओ बघून आम्ही इन्स्पायर झालो आणि आम्ही आलोय.
अच्छा, ओके ओके. व्हिडिओमध्ये कशी माहिती छान वाटली?
छान होती.
ठीक आहे, जय गिरनारी, जय गिरनारी. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत, स्वप्नात आले माझ्या शंकरगिरी दत्त. शंकर महाराजांचं स्थान. तर हे बघा, इथे शंकर महाराजांचं स्थान आलेलं आहे. हे बघा, इथे लिहिलेलं आहे जय शंकर. तुम्ही बाराशे पायऱ्या चढून येतात तेव्हा इथे तुम्ही त्यांना नमस्कार करून परत वरती चढायला सुरुवात करायची. गिरनार पर्वतावर हे शंकर महाराजांचं स्थान आहे.
हो, सांग धनकोडीची काही लोक भेटली आहेत.
हे बघा, हे धनकवडीवरून.
जय गिरनार, जय शंकर.
जय गिरनारी, जय शंकर. धनकवडीवरूनच आलेत. हे बघा, शंकर महाराजांना
नाही तसं जाऊ पण नको. काय लाकडी माल आहे रे, त्यामुळे नको येत ती इंटरेस्ट.
त्यांना हे प्रिय आहे का?
हो हा, लाकडी जास्त.
त्यांना प्रिय आहे.
त्याबद्दल काय सांगाल थोडी थोडक्यात माहिती?
काय दहा बारा खुर्च्या आणि
का महाराजांना
सिगरेट देण्याबद्दल.
वायर निघाल थोडी, तेवढ्या करता हमाली करावं लागेल.
सिगरेट म्हणजे आवडती आणि धनकोडीमधलं आमचं त्यांची समाधी स्थान आहे.
अच्छा, म्हणून त्याचा प्रसाद म्हणून त्यांना धनकवडीमध्ये ना, म्हणून
हो, धनकोडीमध्ये जे
नाही, त्याला सांगितलेलं आहे मी, त्याला त्याला काम आहे भरपूर.
म्हणून त्यांना असा सिगरेट प्रसाद म्हणून दाखवतात. हे बघा, हे बघा इथे जय शंकर.
राहू दे.
आपल्याला बाराशे पायरींवरती शंकर महाराजांचं स्थान दिसतं. जय शंकर. बघा, आपण आता दीड हजार पायऱ्यांवरती पोहोचलोय. तर खालचा व्ह्यू बघा कसा दिसतोय. सगळे ढग आपल्या लेवलला आलेत. हे बघा, आणि हा जो रोपवे आहे तो इथपर्यंतच दिसतोय आणि पुढे वरती स्वर्गात जातोय. तर मंडळी, आता आमची आतापर्यंत सोळाशे स्टेप चढून झालेले आहेत. अजून आठ हजार चारशे स्टेप आमच्या बाकी आहेत. आणि आता वाजलेत बरोबर साडे अकरा. आम्ही सव्वा दहा वाजता चालायला सुरुवात केलेली. एक तास पंधरा मिनिटं.
भाई ब्लॉगिंग कर रहा है.
हे बघा, हे आता नीता येते हळूहळू चालत. आम्ही येऊन इथे बसून पंधरा वीस मिनिटं झाली आम्हाला. ही चालतेच आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, आता कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीत, पण आता ढग आता आमच्या जवळ यायला लागलेत. की चला तुम्ही चालत राहा, तुमच्यामुळे आम्हाला थांबावं लागतंय.
आणि हा मिथिल यावर्षी याचा पहिला वर्ष आहे. कुठून आलाय तू?
गोवा मडगाव.
गोवावरून आलाय ना, गोव्याला राहतो. ठीक आहे, चला. आणि हे पण जोशी साहेब पहिल्यांदाच आलेत. कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतं, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? आता आम्ही कसं आहे, दरवर्षी आम्ही पायात सगळे शूज घालतो, पण आता कसं पाऊस आहे ना, त्यामुळे आम्ही सगळे आता हे बघा चप्पलवरच आलोय, क्रॉक्स घातलेत, नाही तर आम्ही नेहमी पायात असे शूज घालून येतो. चला, जय गिरनारी. जय गिरनारी, जय गिरनारी. हा हा तर मंडळी आपले फॅमिली मेंबर भेटले. कुठून आले तुम्ही?
पुणे खडकी.
नाव काय तुमचं?
भास्कर तळेरे.
अच्छा, हे आता भेटले, व्हिडिओ बघितले म्हणून सांगत होते. व्हिडिओची मदत झाली?
खूप खूप व्हिडिओ पाहिले, खूप एकदम पूर्ण डिटेल माहिती दिली यांनी आम्हाला, एकदम सोयीस्कर,
ओके, त्याप्रमाणे तुमचं व्यवस्थित चालू आहे ना प्रणाली?
एकदम व्यवस्थित, खूप मार्गदर्शन मिळालं.
ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके, धन्यवाद. चला, जय गिरनारी.
ओके, जय गिरनार.
असाच पोशाख होता.
हां, तर आपले परत फॅमिली मेंबर भेटलेत.
यस.
कसे व्हिडिओ बघून मदत झाली तुम्हाला?
होय, छान, अगदी मनासारखं, म्हणजे इन्फॉर्मेशन चांगली मिळाली.
चांगलं झालं.
हां, मस्त दर्शन झालं.
बाकी झालं दर्शन वगैरे तुमचं व्यवस्थित?
सकाळी रात्री रात्री निघालेलो अकरा वाजता, थांबत थांबत थांबत.
अकरा वाजता. थांबा थांबा, हळूहळू सावकाश.
हा, आणि हळूहळू रोपवे न घेता आम्ही पायरी आम्ही चिपळूण आलो आहे.
कुठून आलात तुम्ही? चिपळूणवरून आलात. काय नाव तुमचं?
चिपळूण. रोशन सकपाळा.
ओके, ठीक आहे, चलो, जय गिरनारी.
जय गिरनारी.
बघा आपण चढतोय, पण आता ही बघा ही शिळा इथे केवढी मोठी आहे बघा, दगडमध्ये थांबलाय, केवढा मोठा आहे. आणि इथूनच आपण अशी वरती चालत येतो आणि खालचा अद्भुत नजारा बघा. ते दोन दिसत आहेत ते रोपवे आहेत, बाकी तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. स्वर्ग सुख, स्वर्ग सुख. दत्तगुरु महाराजांनी पाऊस थांबवलाय, कृपा केली दत्तगुरु महाराजांनी. आता आपण पोचलोय जैन मंदिरच्या इथे. आता हे समोर दिसतंय ते एंट्री आहे आतमध्ये जैन मंदिरच्या इथे. आणि हा जैन मंदिरच्या इथून दिसणारा आपल्याला सुंदर असा नजारा. तर इथे आपण जैन मंदिराजवळ आलोय. आता इथे वरती जवळच रोपवेचा एंडिंग पॉईंट आहे, म्हणजे आपण ऑलमोस्ट आता पाच हजार पायऱ्या आपण पोचत आलोय. इथे हे आतमध्ये यांचं जैन मंदिर आहे, इथे आतमध्ये आपण जाऊ आता सरळ चालत. ही जी मंदिर आहेत ना, आता आतमध्ये आपण तर काय जात ना पाय पडायला, पण आपण जेव्हा वरती पोचतो ना तेव्हा वरतूनही दिसतात, खूप छान दिसतात. आपण पाहू शकतो, खूप छान दिसतात. आपण बघूयाच वरतून कसे दिसतात ते. चला आता आपण रोपवेच्या एंडिंग पॉईंटच्या इथे जाऊया. तर मंडळी हे बघा, आपण आता तीन हजार दोनशे पायऱ्या आलोत जैन मंदिरापर्यंत. आणि ते आपले मित्र भेटलेत कोल्हापूरचे. जय गिरनारी सतीश भाऊ, काय म्हणता, बरं आहे ना?
ओके.
किती वाजता तुम्ही सुरुवात केली चालायला?
आम्ही जवळपास साडेसहाला चालू केलं.
साडेसहाला सुरुवात केली. आणि किती वाजता दर्शन झालं?
अं, बाराच्या आसपास दर्शन.
बाराच्या आसपास झालं व्यवस्थित ना? आणि आता लाईन आहे म्हणताय वरती.
दर्शन व्यवस्थित. हो, लाईन आता भरपूर आहे.
ठीक आहे, चालेल, बघू.
रोपवेला पण गर्दी आहे आणि लाईन आता जवळपास इथं तुम्ही आता एक अं, शंभर दीडशे पायऱ्या चढून गेला तिथपर्यंत लाईन आहे.
तिथं लाईन आहे. ठीक आहे ठीक आहे, चालेल. बाकी झालं व्यवस्थित ना?
ओके, एक मिनिट.
हा बघा, इथून जैन मंदिराचा नजारा दिसतो. आणि तुम्ही असे येतात ना तर इथे असे तुम्हाला खालून वरपर्यंत असे डोलीवाले पण न्यायला असतात. क्या रेट रहते अपना डोली का? अस्सी किलो का कितना है? कितना? ओके, आता त्यांनी सांगितलं वजनावर असतं. जर ऐंशी किलो असेल तर मग पंधरा हजार रुपये घेतात डोलीचे. अरे बापरे, आपण आता रोपवेच्या एंडिंग पॉईंट पर्यंत पण नाही पोहोचलो. पाच हजार पायऱ्या पूर्ण पूर्ण झाल्या. त्या बघा, इथूनच लाईन लागली आहे. बापरे, आता इथून अजून परत पुढे सहा हजार पायऱ्या आहेत. तर इथून आपल्याला आता कमीत कमी तीन ते चार तास लागतील दर्शनासाठी. गर्दी पाहू शकता किती आहे, बापरे. तर मंडळी, अजून आपल्याला इथे रोपवेचा एंडिंग पॉईंट पण नाही आलाय, तर आपल्याला इथून आता गर्दी भेटली आहे. हे बघा, खूप गर्दी आहे. आणि आता वाजलेत बरोबर पावणे दोन. तर इथून आता आपल्याला कमीत कमी चार ते पाच तास तरी लागतील दर्शनाला. खूप गर्दी आहे. यावेळी परिक्रमा कॅन्सल केली ना, त्यामुळे मग पब्लिक सगळी वरती दर्शनासाठी आली आहे. मंडळी, तर बघा, रोपवेचा एंडिंग पॉईंट तिकडे आहे, त्याच्या अगोदरच लाईन लागली आहे. आणि आता वाजलेत बरोबर पावणे तीन होत आले आणि इथे पाठीमागे लाईन बघू शकता, खूप गर्दी आहे. कारण का कसं आहे, आता चालत जाणारी पब्लिक आणि रोपवेने रोपवेने जाणारी पब्लिक, ते वरती स्पॉट एकच होतो ना, मग तिथे त्यामुळे ती गर्दी होते. फायनली आपण अंबा माता मंदिरच्या इथे पोचलोय. अंबा माता मंदिर, आता दर्शन घेऊया आपण अंबे मातेचं. आणि खाली हा रोपवेचा एंड आहे. अंबा माते की जय. तर मंडळी, अंबा मातेचं खूप छान दर्शन झालं है ना मिथिल?
हो हो.
मस्त दर्शन झालं. वरती काय गर्दी नव्हती अजिबात. आणि आता वाजलेत बरोबर सव्वा तीन. तर आता इथून अंबामातापर्यंत, अंबामातापासून ते आपल्या दत्तगुरु पादुकांपर्यंत आपण किती वाजतात आपल्याला जायला ते बघूया. हे बघा, आपण आता इथून अंबामातेच्या इथून खाली उतरतो ना, तर समोर गुरु गोरक्षनाथांचं शिखर दिसतं. आता एवढं धुकं आहे, ढग आहेत, काहीच दिसत नाहीये समोरचं. मंडळी, हा गिरनारचा स्पॉट असा आहे ना, आता वरती तिथे गुरु गोरक्षनाथ शिखर आहे सगळ्यात उंच, आणि नंतर त्याच्या पुढे आपलं दत्तगुरु पादुकांचं मंदिर आहे, ते थोडं खाली आहे. आणि गुरु गोरक्षनाथांचं सर्वात उंच शिखर म्हणून मानलं जातं. आणि हा जो पॅच लागतो ना, इथे दोन्ही साईडला आहे बघा, ह्या साईडला पण दरी आहे आणि या साईडला पण दरी आहे. आणि या ठिकाणी एवढा जोरात वारा वाहत असतो ना, इथे आपण उभे राहू शकत नाही अक्षरशः. आता हे कसे सगळे उभे आहेत तसे उभे राहू शकत नाही. इथे खाली आपल्याला झोपून किती एकशे वीस एकशे तीस किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहत असतात, आपल्याला कंटिन्यू खाली झोपूनच जावं लागतं. तर आपण आता पोहोचतोय गुरु गोरक्षनाथ शिखर येथे. मंडळी, गुरु गोरक्षनाथाच्या इथे आपला मित्र भेटलाय शेखर.
नमस्कार.
किती वाजता चालू केलं सकाळी?
सकाळी आठ वाजता चालू केलेलं,
आता किती वाजता दर्शन झालं? तीन वाजता.
तीन वाजता.
बापरे, आम्ही सकाळी दहा वाजता चालू केलंय, आम्ही अजून लाईनीत आहे. ठीक, नाही नाही चालून चालत आलो.
रोपवेने आलास की बाय वॉक चालत आलास ना? जय गिरनार.
जय गिरनारी. चल, बाकी व्यवस्थित ना?
Bye bye. Yes.
पण आता गुरु गोरक्षनाथ यांच्या इथे पोहोचलोय. तिथे आपल्याला आता काही व्हिडिओ काढायला देणार नाहीत. आपण दर्शन घेऊ गुरु गोरक्षनाथ यांचं आणि पुढे मार्गस्थ होऊ. तर मंडळी, आपण गुरु गोरक्षनाथ यांच्या पादुकांचं दर्शन घेतलं आणि तिकडे पण खूप छान असं दर्शन झालं. आपल्याला काही व्हिडिओ काढायला दिला नाही. चलो, आता आपण दत्तगुरु पादुकांचं दर्शन घ्यायला आता आपण इथून जाणार आहोत. जय गिरनारी. हे बघा, आपण आता गुरु गोरक्षनाथ शिखराचं गुरु गोरक्षनाथ निघालो. बघा, आता पुढे काहीच दिसत नाहीये, नाहीतर इथून आपल्याला दत्त शिखर खूप छान असं दिसायचं. हे बघा, पूर्ण ढग आहेत, ढगांनी पूर्ण झाकलेलं आहे गुरुशिखर, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही या पुढचं आपल्याला, काहीच दिसत नाही. बघा, काही दिसत नाही. तर मंडळी, आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे सहा. आता मंदिर संध्याकाळच्या आरतीसाठी एक तास बंद होतं. फायनली आपल्याला दत्तगुरु महाराजांच्या मंदिराची प्रवेशद्वार दर्शन झालेलं आहे. जय गिरनारी. तर आपण आता पोहोचलोय कमानीच्या इथे. सहा वाजून वीस मिनिटं झाली. श्री गुरुदेव दत्त चरण पादुका, श्री गुरुदेव दत्तात्रय संस्थान, श्री गुरुदत्त द्वार, दत्तगुरु महाराजांच्या घरचा गेट आलेला आहे. आपण आता आतमध्ये प्रवेश करत आहोत. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी. दत्तगुरु माऊली आशीर्वाद असू द्या. जय गिरनारी. आपण आता म्हणजे त्यांच्या गे- दत्तगुरु महाराजांच्या घराच्या गेटमधून आतमधून प्रवेश केलेला आहे. आता इथून आपल्याला सातशे पायऱ्या वरती जायचंय आणि नंतर मग परत उतरून इथे आपल्याला खाली धुनीला जायचंय. दत्त धुनी, तिथे आपल्याला महाप्रसाद असतो आणि धुनीचं दर्शन मिळतं, ते नंतर दाखवतो मी.
तर मंडळी, फायनली आम्ही दत्तगुरु पादुकांच्या जवळ पोचलो आहे. आता वाजलेत बरोबर संध्याकाळचे साडेसात, साडेसात वाजले. जय जय गिरनारी. हे बघा, धुकं बघा किती आहे. चला, आतमध्ये जाऊन आपण आता पादुकांचं दर्शन घेऊया. चला, जय गिरनारी.